आज जागतिक योग दिवस हा आपण भारताच्या कानकोपऱ्यात साजरा करत आहोत देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून योगाचं महत्व हे आपल्याला ह्या दिवसाच्या माध्यमातून अजून अधोरेखित करण्याचा प्रयत्न त्यांनी वर्षानुवर्ष सुरू ठेवलेला आहे आपल्या सगळ्यांचं आयुष्य आरोग्यदायी जावं आणि कुठल्याही व्यसनाच्या आधारे न जाता एक चांगलं आणि आरोग्यदायी जीवन आपण जगावं असा एक चांगला संदेश पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून देशवासियांना दिला गेलेला आहे आणि त्या माध्यमातून हा योगा दिवस आपण साजरा करतोय प्रत्येक क्षेत्रातला व्यक्ती कुठल्याही पक्षाचा असो तो हा योगा दिवस साजरा करत असताना आज आपल्याला दिसतोय म्हणून ह्यासाठी जेवढे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचे आभार मानायला पाहिजे तेवढे कमीच आहे आणि अशा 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 पद्धतीने आपल्या आरोग्याचे काळजी घेणारे अगर आपल्याकडे पंतप्रधान असतील नेतृत्व असेल तर त्यांच्या बाबतीमध्ये किंवा त्यांची तुलना देशी ब्रँडी बरोबर करणारे संजय राजाराम राऊत सारखे कार्टे यांच्या असतील किंवा चुकून ह्यांचा कुठलाही व्हिडिओ योगा करत असताना कधीही तुम्हाला दिसणार नाही कारण का ह्यांची आसनच वेगळी आहेत मराठवाड्यामध्ये आमच्या मराठवाड्यामध्ये टँगो पंच नावाच एक लोकप्रिय अशी देशी दारू आहे आम्हाला आतापर्यंत वाटलेलं की संजय राजाराम राऊतला ची सवय आहे पण हल्ली टँगो पंच चा आधार घेऊन भाषणाला उभे राहतात असं आम्ही ऐकलेलं आहे आणि त्याचाच इफेक्ट टँगो पंच चा इफेक्ट आपल्याला वर्धापन पाक सेनाच्या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने हॉल मध्ये दिसला म्हणून अशा पद्धतीने अगर आपल्याला चांगलं काय बोलता येत नाही चांगल्याला चांगलं म्हणता येत नाही योगा दिवस साजरा करत असताना चुकून नाही मातोश्रीमध्ये साजरा करत असताना तुम्हाला दिसणार नाही हा भांडूपचा देवानंद कधी तुम्हाला साजरा करत असताना दिसणार आणि म्हणून देशी दारू आणि देशी ब्रँडी मध्येच ज्याला जास्त रस आहे त्यांनी देशाच्या पंतप्रधानांवर बोलण्याची हिंमत पण करू नये एवढं मी आवर्जून या निमित्ताने सांगेन त्याचबरोबर काल अरविंद केजरीवालजींबद्दल जो कोर्टात निकाल आला मला आठवतं देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजींनी स्पष्ट सांगितलेलं एका इंटरव्ह्यू मध्ये मी पाहिलं की ईडी आणि सीबीआय बद्दल जे आमचे विरोधक जे आरोप आमच्यावर सातत्याने करतात हे ईडी आणि सीबीआयचा दुरुपयोग करतात पण अमित शहाजीनी तिथे स्पष्ट केलेलं की के कोणाला काय वाटत असेल तरी कोर्टाचा आधार घेऊ शकतात कोर्टामध्ये जाऊन आपली बाजू मांडू शकतात आणि कोर्टाला जे योग्य वाटत ते त्या पद्धतीने निर्णय देऊ शकतात आणि तशाच पद्धतीचा निर्णय काल अरविंद केजरीवालजी बद्दल कदाचित दिला असेल पण ह्याचा हा अर्थ होत नाही ज्या आविर्भावात हा सकाळी संजय राजाराम राऊत मोठा छाती ठणकावून सांगत होता की हा सुटला तो सुटला अरविंद केजरीवाल असतील संजय राजाराम राऊत असेल हे सगळे जण बेलवर बाहेर आहेत यांचा त्या आरोपां म्हणून सुटका झालेला नाही तारखांवर अजूनही जायला लागतं बेलचे कंडिशन असतात ते कंडिशन टाकून ह्यांना बाहेर पाठवलेलं आहे म्हणजे ह्यांनी तो घोटाळा केलाच नाही हे जे काय म्हणण्याचा जो प्रयत्न या संजय राजाराम राऊतचा सकाळी होता तर त्याला कदाचित न्यायचा किंवा कायद्याचा कमी अभ्यास असेल नाईन्टीच्या आणि टँगोपनच्या इफेक्ट मुळे म्हणून त्याला सांगेन बाहेर असणं आणि सुटका होणं याच्या जमीन आसमानचा फरक आहे ते पहिलं समजून घ्या आणि मगच आपलं थोबाड या ईडी सीबीआय आणि या सगळ्या बाबतीमध्ये उघडा धन्यवाद

खिचडी घोटाळा आणि पत्राचार घोटाळ्यामध्ये संजय राजाराम राऊत आज पण तारखांवर जातो म्हणजे बेल मिळणं म्हणजे काय तुम्ही त्या आरोपांवर आमच्यावर जो आरोप होतोय ते ईडी सीबीआय वापरतात म्हणजे मग कोर्टातून मग तुम्हाला आधार मिळतोय ना मग कशाला आमच्यावर आरोप करण्याची हिंमत करतायत तुमची अगर बाजू सत्य असेल तो कोर्ट ऐकून घेईल भाजपचा महायुतीच्या कुठल्याही नेत्यांनी काही बोललं तर ते आम्ही महायुतीचे जे आमचे वरिष्ठ नेते जेव्हा बसतील तर त्याबद्दल आम्ही चर्चा करू आणि मार्ग काढू त्याबद्दल मीडियामध्ये बोलून आपल्याशी आपल्या समोर आरेला कार्य करून आम्हाला आपल्या सगळ्यांची टीआरपी वाढवण्यामध्ये काही रस नाही आम्हाला जे बोलायचं आहे आम्हाला जे व्यक्त होत आहे ते आमच्या महायुतीच्या समन्वय बैठकीमध्ये करू आणि कुठला संघर्ष नाही बाबा हे घडवलेले तुमच्या लोकांचे विषय आहेत रवी चव्हाण साहेब ह्या आमच्या घरचा एक व्यक्ती आहे कोणाचा संघर्ष नाही तुम्ही कोणा कुठल्याही बद्दल आपला मत व्यक्त करणं म्हणजे संघर्ष होत नाही आणि रवी चव्हाण साहेबांसारखा संघटनेच्या सा जुडलेला माणूस हा कोणालाही त्रास देतो तर त्यांच्यामुळे असं काही आम्हाला मान्य नाहीये जे जे बोलतायत हा उदाहरण आता मी रामदास कदमजींबद्दल तुम्ही उल्लेख केलेला बॉल कुठे दुसरीकडेच तुम्ही घेऊन गेलात हा असा विषय नाहीये जे आहे चर्चा आहे आणि रवी चव्हाण साहेबांबद्दलची जे रवी चव्हाण साहेब कोणा कोणाला कुठे कुठे मदत करतात हे चांगल्या पद्धतीने सगळ्यांना माहिती आहे आणि आम्हाला सगळ्या गोष्टीची जाणीव आहे म्हणून चांगल्या माणसाची बदनामी नको आणि उगा त्याच्यात मिठाचा खडा नको एवढंच मी सांगितलं हो ठीक आहे ना तक्रार करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे प्रत्येकाला अधिकार आहे पण त्या तक्रारीच्या नंतर जे काही दखल घेतली जाईल आणि त्यावर जे काही बाजू मांडता येईल म्हणून बोलतो ना आम्हाला मध्ये आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही बंदारा आड करणार करणार आहोत आमच्या योग्य व्यासपीठावर करणार आहोत त्यासाठी मीडियाच्या समोर आणि टीव्हीच्या समोर तमाशा करण्याची आम्हाला कोणालाही काही गरज नाही विधानसभेच्या अनुषंगाने जागांची मागणी केली जाते त्यामुळे लोकसभेच्या काय कारण का तुम्हाला महायुतीबद्दल आम्हाला अगर तुम्ही आमच्या पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न विचारत राहाल तर आम्हाला त्याबद्दल द्यायला लागतात नाहीतर आम्हाला राज्याचे प्रगतीबद्दल विकासाबद्दल राज्याच्या महत्वाच्या प्रश्नाबद्दल अगर प्रश्न विचारले गेले तर आम्ही त्याच्यावर उत्तर देऊ तर ह्याच श्रेय आमच्या मीडियातल्या मित्रांना दिलं पाहिजे बघा रामदास कदमजी रामदास कदमजी हा राज्याचे हे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी अगर काही गोष्टी व्यक्त केल्या असतील मग राष्ट्रवादी बरोबर बद्दल असेल भारतीय जनता पक्षाबद्दल असेल आमचे वरिष्ठ त्यांच्या बरोबर बोलतील आणि त्याच्यावर तोडगा काढतील पण त्याच्यावर त्या एकता कपूरची सास बी काही बहु आहे असे सिरीज चालवण्याची गरज नाही शंभर एपिसोडचे

त्याच्यावर बोलणं बरोबर नाही रामदास कदमजी राज्याचे विरोधी पक्षनेते राहिलेले आहेत ज्येष्ठ मंत्री राहिलेले आहेत अगर त्यांनी काही सूचना केल्या असतील काही खतखत व्यक्त केली असतील तर त्याचा आधारच करायला पाहिजे पण ह्याबद्दलचं उत्तर ह्याबद्दलची आमच्या लोकांची भूमिका ही मीडियाच्या समोर न बोलता हे आम्ही महायुतीच्या व्यासपीठावर एक दुसऱ्याशी दुसऱ्या योग्य मागणी जसं मराठा समाजाच्या काळात जरांगे पाटलांचं जेव्हा आंदोलन सुरू होतं तेव्हा सन्मान्य मुख्यमंत्री साहेब स्वतः तिथे गेले होते मग आता जे ओबीसी च्या हक्का चाह संदर्भात अगर आंदोलन सुरू आहे त्याही बद्दल मुख्यमंत्री साहेब निश्चित पद्धतीने विचार करतील जातील असं माझा विश्वास आहे सगळ्याच समाज घटकांना एकत्र घेऊन राज्याचा विकास करणं हे राज्याचा प्रमुख म्हणून त्यांचा हक्क आहे आणि अधिकार आहे माहिती फक्त मला एवढच एक स्पष्ट भूमिका सांगू शकतो की राज्य सरकार असो हो केंद्र सरकार असो कोणाचाही हक्क न मारता आम्हाला विकास करायचा आहे प्रत्येकाला आपला हक्क मग कोणाची जमिनी जात असे आता उदाहरण आमच्या कोकणामध्ये एन सिक्स्टी सिक्स मुंबई गोवा हायवे पण गेला तेव्हा आम्ही अतिशय यशस्वी पद्धतीने प्रत्येकाला प्रत्येकाचा मोबदला देऊन अधिकार आणि अपेक्षापेक्षा जास्त मोबदला तेव्हा लोकांना दिला गेला आणि आज तो महामार्ग तयार होतोय म्हणून कुठेही अगर महामार्ग बनत असेल विकास होत असेल लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय राज्य सरकार केंद्र सरकार कुठलंही पाऊल उचलणार नाही एवढं मी तुम्हाला स्पष्ट सांगू शकतो

बिहारची परिस्थिती वेगळी आहे महाराष्ट्राची परिस्थिती वेगळी आहे तमिळनाडूची परिस्थिती वेगळी होती म्हणून मला असं वाटतं की, की, की माला के त्या त्या जजमेंटचा पहिला अभ्यास केल्यानंतर भूमिका मांडावी असा मताचं मी आहे म्हणताय की पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण जात नाहीच टिकलं नाही तर महाराष्ट्रात आता तरी पन्नास टक्क्याच्या वर गेलेला आहे सरकार प्रयत्न करते ठीक आहे ना आमच्या प्रदेश अध्यक्षांची ती भूमिका असेल त्यांचा त्याच्याबद्दलचा अभ्यास असेल आणि राज्य सरकार मधल्या तज्ज्ञ लोकांचा एक भूमिका असेल शेवटी सगळ्या लोकांना एकत्र आणून कुठल्याही त्या आरक्षणाला गालबोट लागता कामा नये एवढी काळजी आम्ही घेतली पाहिजे एवढी भूमिकेची आम्ही लोक आहोत अटल सेतू नवी मुंबईकडे गेला पहिल्याच पावसामध्ये अशा प्रकारची असं काय झालं असेल तर योग्य डिपार्टमेंटशी बोलून लोकांची गैरसोय होऊ नये त्याच्याबद्दलची काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे जसं आम्ही कोकणामध्ये रोजगार निर्मिती व्हावी ही पालघर पासून ते तळ कोकणापर्यंत आमच्या सगळ्या जणांची भूमिका आहे आणि त्या निमित्ताने या वाढवण बंदराला भूमिका आपली मान्यता दिली गेलेली आहे आता आमची अपेक्षा आहे की लवकरच आमच्या तळ कोकणामध्ये येणाऱ्या ग्रीन रिफायनरी संदर्भात पण सकारात्मक पावलं उचलली जावी आणि तिथे पण तो प्रकल्प सुरू व्हावा अशा पद्धतीच्या प्रयत्नामध्ये आम्ही लोक आहोत ठाकरे गट विरोध आहे हे सुपारी घेऊन काम करणारा एक गँग आहे ती हा आता सकाळी मी ऐकलं संजय राजाराम राऊत काहीतरी कोयता गँग हे मंत्रालयाचं बोलतात मग त्याच्या मातोश्री मधल्या गांजा गँगला कधी बंद करणार तो हा आणि म्हणून मला त्याला असं म्हणणं आहे की उबाटा हे कसं सुपारी घेऊन प्रकल्पना विरोध करतं आणि त्यांची ती भूमिका लोकांना पटली नाही म्हणून आज पालघरचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचा आहे आणि मोठ्या ताकदीने निवडून आमच्या डॉक्टर सावर आलेले आहेत म्हणून उभाट्याची ती भूमिका लोकांना मान्य नव्हती म्हणून लोकांना त्यांनी त्यांचा उमेदवार नाकारला आणि आमचा निवडून दिला आणि ज्या भूमिकेवर आम्ही निवडणूक लढलो मुद्द्यांवर निवडणूक लढलो त्याच्याचमुळे तर आम्हाला आता लोकांना पाहिजे ते द्यायला पाहिजे जसं इथे वाढवण बंदरला मान्यता दिली तसंच रोजगार निर्मितीसाठी आमच्या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये लवकरच रिफायनरी प्रकल्प यावा त्या दृष्टीकोन आम्ही पावलं उचलणार आता मी दिल्लीला एक हॉटलाईन कॉल करतो आणि जे उत्तर येईल ते तुला सांगतो आपल्या नेरिमन पॉइंट मध्ये बसून दिल्लीला हॉटलाइन कॉल करतो मंत्रिमंडळ होईल माझ्या घरात आता चेन पण नाही हो असं म्हणून जे प्रश्न आपल्या चौकटीच्या बाहेरचे आहेत ते विचारून उपयोग नाही म्हणून मला असं वाटतंय की जे जे होईल ते राज्याच्या हिताच होईल वारंवार बघायला घ्या जे प्रश्न तुम्ही सागर बंगल्याला विचारलं पाहिजे वर्षा बंगल्याला विचारलं पाहिजे ते नेरिमन पॉइंटला या ऑफिस मध्ये विचारू नका